Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
अखेर प्रवरा नदीतील शोधमोहीम थांबली आहे. सर्व मृतदेह सापडलेत. दोघांना शोधताना चौघेजण बुडाले. या घटनेत प्रशासनासह लोकप्रतिनिधी देखील जबाबदार असल्याचे बोलले जात आहे. दोन दिवसापासून अकोले तालुक्यातील सुगाव हद्दीत प्रवरा नदी क्षेत्रात सुरू असणारे मृत्यूतांडव व मृतदेहांचा शोध घेण्याचे काम अखेर आज दिनांक चोवीस मे रोजी थांबलाय. नदी पात्रात पोहताना दोघे जण बुडाले व त्यांना शोधण्यासाठी गेलेले तीन जवान व एक स्थानिक असे चौघेजण बुडून मृत्युमुखी पडले. असे सहाही जणांचे मृतदेह सापडले आहेत. चौघांचे मृतदेह यापूर्वी सापडले होते. काल प्रवरेचे रोटेशन बंद केले म्हणून पाणी आटले आणि बेपत्ता असणारे दोन्ही मृतदेह वर तरंगत असल्याचे दिसले. पहिल्या दिवसापासून हरवलेला जेडगुले व काल बुडालेले वाकचौरे या दोघांचा शोध घेण्यात पथकाला यश आलंय. यातील एक मृतदेह अगदी काही अंतरावर आढळून आलाय, तर जेडगुले हा थेट कळस हद्दीत सापडलाय. हे सर्व घडले याचे कारण म्हणजे प्रवरेचे रोटेशन बंद केले म्हणून. अर्थात पहिल्या दिवशी प्रवरेचे पाणी बंद केले असते तर आज ही वेळ आली नसती, असे लोक म्हणतायत. पाणी नेणाऱ्यांना अकोल्याच्या लोकांचे काही देणे घेणे आहे की नाही, असाही संतप्त सवाल नागरिक करत आहेत. दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी सागर पोपट जेडगुले वय पंचवीस वर्ष व अर्जुन रामदास जेडगुले वय अठरा वर्ष ही दोघे किटीवरमध्ये पोहण्यासाठी गेले होते. तेव्हा ही दोघे पाण्यात बुडाले. त्यानंतर त्यांना काढण्याचे शर्थीचे प्रयत्न झाले, मात्र यश आले नाही. सायंकाळी या दोघांमधील सागर जेडगुले याचा शोध लावण्यात स्थानिक नागरिकांना यश आलंय, मात्र अर्जुन जेडगुलेचा मृतदेह सापडत नव्हता. म्हणून दुसऱ्या दिवशीच एस डी आर एफचे जवान आले. तेवीस मे रोजी सकाळी शोध मोहीम सुरू झाली. यावेळी गणेश देशमुख हे स्थानिक नागरिक त्यांच्यासोबत होते. हे पथक काही काळ अर्जुनचा मृतदेह शोधत फिरले, परंतु मृतदेह मिळाला नाही. किटीवरच्या भिंतीवरून पाणी पडत होते, तेथे गणेश वाकचौरे यांची बोट गेली, परंतु तेथे भोवरा निर्माण झाल्याने ही बोट बुडाली.
यातील तिघांचा मृत्यू झाला व मृतदेह सापडला, दोघे बचावले, परंतु गणेश व जेडगुले यांचा मृतदेह सापडत नव्हता. आज अखेर हे दोन्ही मृतदेह सापडले. यात पोलीस उपनिरीक्षक प्रकाश नाना शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल राहुल गोपीचंद पावरा व पोलीस वाहन चालक वैभव सुनील वाघ यांचाही मृतात समावेश आहे. बावीस तारखेला दुपारी दोन जण बुडाले तेव्हाच प्रशासनाने पाणी बंद करावे अशी विनंती करण्यात आली होती, असे काही ग्रामस्थ सांगतायत. परंतु ते तसे न झाल्याने मृतदेह सापडले नाहीच, तर शिवाय आणखी चौघे जण बुडाले. पाणी बंद करण्यासाठी व मृतदेह मिळवण्यासाठी तालुक्यातील नेत्यांना आंदोलन करावे लागते, ही फार दुर्दैवी बाब असल्याचे बोलले जात आहे. घटनास्थळ दाखवणे, घटनास्थळाची माहिती देणे, नदीच्या पात्राची माहिती देणे हे स्थानिक प्रशासनाचे काम होते, तर पथक यायच्या आत वस्तुनिष्ठ माहिती घेऊन त्यांना मार्गदर्शन करणे हे स्थानिक प्रशासनाचे काम होते. त्यांनी त्यांचे काम पार पाडले नाही म्हणून गणेश वाकचौरेसह अन्य चार जणांचा जीव गेलाय, अशीच चर्चा आता sangamner akole तालुक्यातील नागरिकांत होऊ लागली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.